आगरी सेना प्रमुख राजाराम साळवी यांच्या वाढदिवसानिमित्त आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप. अंबरनाथ प्रतिनिधी. आगरी सेना प्रमुख माननीय राजारामजी साळवी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथ तालुक्याच्या वतीने वाढदिवस सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून त्याचाच एक भाग म्हणून बदलापूर येथील आश्रमशाळेत विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. या उपक्रमाचं आयोजन अंबरनाथ तालुका प्रमुख फुलाजी पाटील यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी राजाराम साळवी साहेब यांच्या वतीने केक कापून आनंदोत्सव साजरा केला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हीच खरी समाजसेवा असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. कार्यक्रमावेळी आगरी सेनेचे महाराष्ट्र प्रदेश सदस्य व ठाणे जिल्हा सरचिटणीस Mangesh Shelar, संपर्क प्रमुख संजय फुलोरे, अंबरनाथ तालुका सरचिटणीस दीपक शेलार, तालुका संपर्क प्रमुख जयहरी भोईर, तालुका संपर्क प्रमुख प्रशांत पाटील, सिद्धेश पवार, हर्ष पाटील, संतोष पाटील तसेच आश्रमशाळेचे चव्हाण सर आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामुळे सामाजिक भान जपत विद्यार्थ्यांमध्ये आनंदाची भावना निर्माण झाली असून साळवी साहेबांच्या नेतृत्वाखाली आगरी सेनेचे सामाजिक उपक्रम उल्लेखनीय ठरत आहेत.